India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सहा डिसेंबर अर्थात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्याच अनुषंगाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लाखो बौद्ध अनुयायी तसेच भीमसैनिक दादर येथील चैत्यभूमी स्मारकाला आवर्जून उपस्थिती लावत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपली भावपूर्ण आदरांजली अर्पण करतात. त्याच अनुषंगाने भारतीय बौद्ध महासंघाचे अंबरनाथ तालुका शाखेचे प्रथम बौद्धाचार्य गणपत काळू कडलग यांच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला एक विनंती अर्जरूपी पत्र देण्यात आले. सदर पत्राअंतर्गत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी दादर येथील चैत्यभूमी स्मारकाला आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या राज्यभरातून लाखो बौद्ध अनुयायी तसेच भीमसैनिकांसाठी ठाणे जिल्ह्यातून रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून कर्जत, कसारा, बदलापूर, अंबरनाथ तसेच कल्याण, टिटवाळा, आसनगाव अशा महत्त्वपूर्ण रेल्वे स्थानकांवरून विशेष लोकल गाड्या सोडाव्यात अशी मागणी बौद्धाचार्य जे पी कडलग यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. Bureau report, India Times News.
दिनांक सहा डिसेंबर एकोणीस दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण देत आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांना आणि हितचिंतकांना चैत्यभूमी स्मारकापर्यंत पोहोचण्यासाठी बराचसा विलंब होत असतो, इतर प्रवाशांची गर्दी असते, तेव्हा त्यांना चैत्यभूमी स्मारक स्मारकापर्यंत पोहोचण्यासाठी कसारा, कर्जत, खोपोली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, आसनगाव या रेल्वे स्थानकांवरून केंद्र सरकारने रेल्वे प्रशासनाने विशेष लोकल गाड्या सोडाव्यात अशी मी अंबरनाथ तालुक्याचा ज्येष्ठ बौद्धाचार्य जी के कडलग रेल्वे प्रशासनास आणि केंद्र सरकार नम्र विनंती करीत आहे.